प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आज 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्याचं जे सौभाग्य मला तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये मिळालेलं आहे, तो आता माझ्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. मी जेवढे दिवस इथे राहील, जेवढे वर्ष इथे राहील, तो आता माझा जिल्हा म्हणून मी इथे काम करेल आणि मला तुमच्या सर्वांची साथ मिळेल. एक टीम म्हणून आपण काम करू, याच्यावर माझा नक्की विश्वास आहे. आज आपण ज्या काही इथे ऍक्टिव्हिटी करणार आहोत, त्याच्यामध्ये सर्वप्रथम वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ज्या लोकांनी उत्कृष्ट कार्य केलं त्यांचा गौरव करण्याचा मला सौभाग्य प्राप्त झालेलं आहे, ते करणार आहोत. ज्यांचा गौरव झाला त्यांनी चांगलं काम करतच राहावं, परंतु ज्यांचा पुढच्या वेळेस आणखीन गौरव होईल मधून आम्ही निष्पक्षपणे नाव सिलेक्ट करू. त्यामुळे ज्यांचा गौरव झाला त्यांनी त्यांना शुभेच्छाच राहील आणि बाकीच्यांना सुद्धा चांगलं काम करण्याबद्दल परत शुभेच्छा राहणार.
यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
प्रतीक जोशी सर क्लासरूमला प्रोफेसर म्हणून कोविड वॉर्डमध्ये गेल्या एक वर्षभरात अथक परिश्रम घेऊन वॉर्डचा काया पालटच करून दाखव. दररोज राऊंडला जेव्हा CS साहेब जायचे तेव्हा तिकडे आणि माननीय डॉक्टर संजय राऊत यांना सांगायचे की आयडियल आहेत, तिकडे जाऊन पहा आणि त्यांनी फाईल पण तशा पद्धतीची निकषाप्रमाणे दिलेली आहे त्यांच्यासाठी. आणि हॉस्पिटलमध्ये अत्यंत चाणाक्षपणे सर्वत्र नजर ठेवून इम्युनायझेशन सारख्या कामामध्ये युविन मध्ये बरंच चॅलेंजिंग काम होतं सांगितलं. अथक परिश्रम घेऊन आपल्या बीड जिल्ह्याला अगदी रँकिंगच्या लेवलमध्ये आणणारे इन्चार्ज अशी रंजना दानी. राज्य शासनाच्या डायरीतून निघालेले अपडेट डायरेक्ट त्यांना माहीत होतात आणि सगळ्या अद्ययावत गोष्टी त्यांना लगेच जाण होते आणि त्या सर्वत्र सर्वांना सावध करतात आणि नॅशनल प्रोग्राम मध्ये अनेक प्रोग्राम जोरदार टाळ्या वाजवा. ते आहेत प्रमिला चव्हाण. प्रमिला चव्हाण ताईचं मी इथे कशा पद्धतीने वर्णन करू? सर, आपण येण्याआधी एक वर्ष आम्ही आयसीयू ला एकही इन्चार्ज नव्हती. प्रमिला चव्हाणनी इन्चार्ज प्लस प्लस मामा मावशी हँडल करणं आणि आलेल्या अत्यवस्थ रुग्णाला अत्यंत सुंदर अशा सेवा देऊन अनेक रुग्णाची त्यांनी ती सुरुवातच आणि कॉर्नर स्टोन जरी असला तर खूप महत्वाचा असा वर्ग आहे. वर्ग 4 विना आम्ही काही करू शकत नाही. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
त्यामधून अमोल नावाचे आहेत, अमोल नवले. अमोल नवले वर्ग 4 मधून ऑप्थल्मिक ओटी मध्ये आणि ऑप्थल्मिक वॉर्ड मध्ये काम करणारे मामा आहेत आणि हे उच्च शिक्षित आहेत आणि अत्यंत मित भाषी अत्यंत सुंदर होती. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्यांच्याच बरोबरीने दुसरे एक मामा होते, सत्कार करावा. हे नाव मी माझ्यात हिंमत आणून मी डिक्लेअर केलंय. एकच नाव होतं तरी पण मला त्यांचा सत्कार करणे विना राहत नाही आज.
आहे डॉक्टर सुवर्णा श्रीराम बेदरे, प्राचार्य आहेत या आपल्या नर्सिंग कॉलेजच्या, ज्यांनी नवीन नवीन उपक्रम घेऊन स्वतः तिथं जे काही कंपाऊंड वॉल, गार्डनिंग, अतिशय सुंदर तिथला परिसर ठेवणे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे आणि वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग घडवून आणणे, याबद्दल आमचं कर्तव्य आहे की आम्ही तुमचा सत्कार करावा. रमा माता आमच्या रमा गोविंदराव गिरी, मुख्य अधिसेविका, जिल्हा रुग्णालय, सगळ्यांना सामावून घेणाऱ्या, अडीअडचणीला कोणाची ड्युटी कशी चेंज करायची, कोणाच्या घरचे कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. त्यामुळं आमचं कर्तव्य बनतंय की हे हॉस्पिटल चांगलं रन व्हावं यासाठी तुम्ही जे सहकार्य करता मोलाचं, त्याबद्दल आमच्याकडनं तुमचा हा कार्यगौरव सत्कार.
हा सत्कार पूर्ण माझ्या नर्सिंग केडरचा आहे, तुम्हाला मी समर्पित करते. सर्वांच्या प्रती विनम्र अभिवादन.